पण माझी काय चूक आहे? मी काय कमी केले या पक्षासाठी? माझी हकालपट्टी करताना म्हणजे कोणीतरी काहीतरी आरोप ठेवायचा, काहीतरी मला दाखवायचं की एक मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये पोस्ट लिहिली हा माझा गुन्हा आणि या गुन्ह्याची मला एवढी मोठी शिक्षा. किती लोकांनी पोस्ट केली अभिनंदनाची, मग माझ्यावरची कारवाई का? अरे अठरा वर्ष ह्या मतदारसंघामध्ये कुणी नसताना मी एकटा समर्थपणे राष्ट्रवादीशी लढाई करतोय. राष्ट्रवादीला अंगावर घेतलं आणि त्याचीच फळं मी आता भोगतोय. हे आज जे चाललंय ना त्याची ही परिणाम आहेत. राष्ट्रवादीला पंधरा वर्ष मी लढलोय, त्यांच्या संघर्ष केला, उभा संघर्ष केला, एकटा माणसानं निधड्या छातीनं संघर्ष केलाय. पवार साहेबांनी मला ऑफर दिली होती दोन हजार नऊला की आढळराव तुम्ही शिरूरमधून लढू नका, मला तिथून लढायचं आहे, तुम्हाला मी दोन टर्म राज्यसभा देतो, एकही रुपया खर्च न करता मी तुम्हाला दोन टर्म राज्यसभा देतो. ही मीटिंग चोवीस अकराला झाली होती ताजमध्ये, जिथं सव्वीस अकरा झालं त्या हॉटेलमध्ये. त्यावेळेला मी म्हटलं नाही, बाळासाहेब ठाकरे यांचा माझ्यावर विश्वास आहे, मी त्यांच्या शब्दापुढे जाणार नाही आणि कुठल्याही प्रकारे मी पक्षाशी प्रतारणा करणार नाही. तुम्हाला जे काय बोलायचं ते बाळासाहेबांशी बोलून घ्या. एवढा प्रामाणिक राहिलो आहे.